हाय फ्रेंड, मी अनिता, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे बुधवार आणि संध्याकाळ झालेली आहे. सात वाजले असेल आहे नाही, सात वाजल्यात.
हम्म.
तर चाललंय माझं स्वयंपाक बनवायचं काम. तर आमच्या मिस्टरांनी आज आणलेला आहे चिकन, त्याची भाजी बनवायचं चाललंय मी. म्हणजे मसाला ही बारीक केलाय, शिजायला टाकली भाजी, चिकन टाकले शिजायला. आणि तिकडं आमची दीदी,
हाय.
आमचा दादा गेलाय गावाला आज त्याच्या आत्याकड, आमच्या आत्या आणि मामांबरोबर. तर आज काय करमना आम्हाला आमचा दादा नसल्यामुळं. हं? हं. <laughs> तर दाखवते तुम्हाला मी चिकन कसं शिजाय टाकलंय ते. तर इकडं काय अंधारच आहे, तिकडं उजेड पडतोय, इकडं अंधार. तर दाखवते. तर बघा हे गरम पाणी ठेवण्या होण्यासाठी ठेवलेलं आहे वाटीत. तर बघा हा मस्त असा वास येतोय बघा. तर बघा किती छान मस्तपैकी असं चिकन आपलं शिजतंय. पाणी वगैरे काय ओतलं नाही. तर बघा वास मस्त असा वास येतोय. तर आता याच्यामध्ये ओतते पाणी गरम झालेलं, झाकण ठेवून लावते शिजायला. आणि वाट ठेवते ह्याच्यात. तर ह्याच्यातलं गरम पाणी झाल्यावर वाटायचं ते मला चिकनमध्ये, तोपर्यंत शिजतंय.
हाय, तर आम्ही मगाशी तुम्हाला दाखवलं होतं इथे चिकन शि शिजणार शिजणार आहे आमचं. आणि इथे मम्मी बसलेली आहे. माझं झालेलं आहे आता मेकअप. केस बिस चांगली मी हम्म, संध्याकाळचा मेकअप, केस बिस चांगली मी विचारली.
संध्याकाळचा मी आणि आपला दादा नाही करी करमताय का.
कर्म कर्म नाही नाही तर कसं होतं.
आणि असल्या दोघांची भांडणं लागते दिवसभर, तोंड दुखतं भांडणं मिटवून मिटवून तरी ऐकत नाही. नसल्यावर बघा कसं कर करमत नाही.
ब्रदर नाही ते मला सॅड वाटते मला जरा.
तर चला बाय. आणि तास रेसिपी कोणती?
Anita Kamble vlog.
Anita Kamble vlog या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा आणि चॅ चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब बेल आयकनला क्लिक पण करा. बाय.